भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
अपहरण करून 45 लाखांची खंडणी मागणारे 12 तासातच पोलिसांच्या ताब्यात. मुंबईतील दोघांच्या सांगण्यावरून चाळीसगाव तालुक्यातील एका व्यक्तीचे अपहरण करून 45 लाख रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणी अपहरण झालेल्या व्यक्तीच्या मुलाने पोलिसात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून पीडिताची अवघ्या 12 तासात सुटका करून अपहरण करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. त्यातील एक चाळीसगावचा तर दुसरा नांदगावचा आहे, तर इतरांचा शोध घेतला जात आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह चंदेल, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमोळे, हवालदार संदीप पाटील, मुरलीधर धनगर, पोलीस कॉन्स्टेबल महेश पाटील, सागर पाटील, भूषण शेलार इत्यादी, ईश्वर पाटील, भूषण पाटील, जितेंद्र पाटील, चालक पोलीस हवालदार दीपक चौधरी यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.